नमस्कार, मी राजश्री विकी माने, शिवसेना वैद्यकीय कक्ष महिला अध्यक्ष हडपसर म्हणून मी या विभागामध्ये प्रभागामध्ये काम बघते. आत्ता सध्या अ, अ, निवडणुकीचं वारं आहे आपल्या सगळ्या अ, हडपसर एरियामध्ये किंवा पुणे महानगरपालिकेमध्येच निवडणुकीचं वारं आहे. आता पंचायत समितीच्या, जिल्हा समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच दरम्यान आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पण आता प्रभाग रचना झाल्यात, शिवाय तिथे आता आरक्षित वॉर्ड पडलं आहे. याच्या आधी माझे मिस्टर अ, विकी शिवाजी माने हे अ, शिवसेनेचे उपशहर प्रमुख आहे, तसेच शासननियुक्त नगरसेवक आहेत आपल्या अ, केशवनगर भागातील. तर त्यांच्याबरोबर मी या गेल्या आमच्या म्हणजे लग्न दोन हजार अठरामध्ये झालं तेव्हापासून मी माझ्या मिस्टरांबरोबर ती आम्ही अ, जिथे विकी माने तिथे राजश्री माने असे आम्ही काम केलेली आहेत. जवळजवळ अठरा म्हणजे आम्हाला आठ वर्ष झाली की मी केशवनगरमध्ये जशी सून म्हणून आली आहे, सून समजू नका, आता लेक म्हणूनच तुमच्यासमोर येत आहे मी. तर आत्ता नाही येते, गेल्या आठ वर्षापासून मी आहे. काही चेहरे आत्ता आले असतील, माझे जुने असतील ते, पण मी नवीन नाही. पण मी जसं लग्न झाले तशी मी अ, माझ्या मिस्टरांबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी अ, समाजसेवेचं काम बघते आहे. आपला मागच्या वेळेस पण इंटरव्ह्यू झाला होता, तर मी त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलले होते की मला अ, समाजसेवेची आवड नव्हती, पण मी जशी त्यांच्या संग रेग्युलर फिरत होते, त्यांचं जे काम करण्याची तळमळ आहे की कुणी त्यांना कॉल केला की भाऊ माझं हे काम आहे, किंवा एखाद्या भगिनीने कॉल केला की दादा माझ्या इथं हा प्रॉब्लेम आहे, तर ते काम जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत विकी माने काही शांत बसत नव्हते. मग मला पण म्हणत यायचं की यांना एवढं म्हणजे समाजाचं काय, पण त्यांचं बघून बघूनच मला ती आवड खूप निर्माण झाली. अ, केशवनगरमधले ड्रेनेज लाईन असेल, पाण्याचे प्रश्न असतील, अ, लाईट अ, स्ट्रीट लाईटचे पोल असतील आपल्या, अ, उदाहरणार्थ म्हणजे आता इथं गायरान वस्ती आहे किंवा अ, नवीन नवीन कॉलनी झाल्यात पण तिथं लाईटी नाही आहेत, तर त्या भरपूर ठिकाणी अशा आपण अ, लाईटींची पण व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पॅ टँकरची व्यवस्था केलेली आहे. मग हे बघून मला पण खूप अ, म्हणजे प्रेरणा मिळाली माझ्या मिस्टरांचं काम बघून की मी पण या काम करू शकते. म्हणजे त्या तिथपर्यंत मी पोहोचलेली आहे की अ, मला त्याची आयडिया आता त्यांचं काम बघून आलेली की अ, की कशी कामं आपण अ, समाजाची कामं कशी करायची, म्हणजे समाजाच्या समस्या कशा आपण सोडवायच्या.
आणि त्यातच आरक्षित वॉर्ड हा लेडीज मागासवर्गीयमध्ये पडलेला आहे. त्यामुळं विकी शिवाजी मानेंच्या ऐवजी आता राजश्री विकी माने ह्या आता या नगरसेवक या पदासाठी आता मी उमेदवार म्हणून उभी आहे आता, किंवा तुमच्या भेटीसाठी आलेली आहे. आता नवीनच मी भेटीला आली आहे असं पण नाही आहे. आपले केशवनगर झालं, मांजरी झालं, या विभागातील या परिसरातील भरपूर लोकांनी मला माझ्या मिस्टरांबरोबर काम करताना बघितलेले आहे. त्यामुळं मी तर नवीन तर नाही कोणासाठी. आणि मी जसं इथे आली तशी जेवढी आम्ही कामं केलीत ना त्याची एक मी तुम्हाला लिस्ट वाचून दाखवते. प्रभाग क्रमांक पंधरामधील आम्ही केलेली कामं केशवनगरमधली Gurukrupa society, Shrikrupa, Amrutvel, Nandanvan, Sonainagar, Anandnagar, Dwarka park, Pandurang colony, Sasane colony. तिथून आमची ससाने कॉलनी ही आमचा सर सर्वात पहिला पॉईंट आहे की तिथून आम्ही नगरसेवक झाल्यानंतर कामाची सुरुवात केलेली आहे. हे म्हणजे कायम आमच्या लक्षात राहील की ससानी कॉलनीमधून मी याचा शुभारंभ केलेला होता. अक्षरशः म्हणजे उद्घाटन नारळ फोडण्यापासून हे मी आणि तिथल्या ज्या महिला भगिनी होत्या ते आम्ही लेडीजनी केलेलं होतं. पांडुरंग कॉलनी, ससाने नगर, भाग एक दोन, लडकत रोड, अमृतेश्वर मयुरेश्वर कॉलनी, पवार वस्ती, घळसाचे प्लॉट, हिंगमिरे कॉलनी, दुधाने वस्ती, दरेकर वस्ती, सर्वे नंबर पाचमध्ये पी डी सी सी बँकच्या तिथे संभाजी चौक, फ्लोरिकल्चर कॉलेज ते झेड कॉर्नर, श्रीराम कॉलनी. म्हणजे येथील लोकांनी पण ना आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला कामासाठी आणि त्यांचा प्रतिसाद बघून आहे ना आम्हाला पण अशी उत्सुकता निर्माण राहायची. किंवा थोडा जरी काही प्रॉब्लेम आला ना, एक कॉल करून वहिनी असे असे थोडा प्रॉब्लेम येतो आहे, तुम्ही किंवा दादा येता का थोडं, आणि आम्ही एका कॉलवर त्यांच्यासाठी हजर राहायचो. हे लोकांना खूप म्हणजे आवडलं की आजकालचे कोणी कार्यकर्ते की एका कॉलवर कोणी येत असेल असं माहीत नाही मला. तर ही अशी ना येथील जवळजवळ अनेक वर्षापासूनची ही पेंडिंग कामं होती. गुरुकृपा, श्रीकृपा आणि अमृतवेल सोसायटी हा तर इथला पंधरा वर्षापासूनचे खूप खूप ती लोकं खूप खराब अवस्थेत राहत होती. त्यांचं जे ड्रेनेजचं पाणी हे ते त्यांनी असंच सोडलेलं होतं. त्या एरियामध्ये गेलं ना अक्षरशः नाकाला हात लावूनच जावं लागायचं. तिथला कचऱ्याचा पॉ प्रॉब्लेम पण खूप मोठा होता. खूप अशी आंदोलनं केली होती नाना भानगिरें थ्रू क्षेत्रीय कार्यालयामध्ये. आणि दोन महिन्यात त्या लोकांनी पण आम्हाला इथं म्हणजे ने डे आणि नाईट ती लोकं फक्त म्हणायचे तुम्ही फोटो काढून पाठवा, आम्ही तिथे जाऊन सगळं ते क्लिअर करतो कचरा. मग केशवनगर मांजरी आम्ही कचरामुक्त अभियान असं राबवलं होतं आणि त्यामुळे पण इथली जनता खूप आमच्यावर खुश होती की जे इतक्या दिवसात कधी झालं नाही, जागोजागी केशवनगर म्हणजे कचऱ्याचे ढीग अक्षरशः असायचे. म्हणजे कुठे आडसाईड दिसली की लोकं ॲक्टिवावर जायचे, पायाने डायरेक्ट कचरा ढकलून टाकायचे. जे पॉईंट पंधरा वीस होते ना त्याच्याऐवजी पाच सहावर ते पॉईंट आलेले आणि आपण आता ह्या दिवसात पण ते कमी करून टाकूया.
आपण गेल्या दोन वर्षापूर्वी खूप पाण्याच्या समस्या होत्या, तर प्रमोद नाना भानगिरे यांच्याकडून आपण मांजरी केशवनगरमध्ये मोफत पिण्याच्या टँकरची वाटप केलेलं आहे. म्हणजे प्रमोद नाना भानगिरे, एकनाथभाई शिंदे यांचे दोघांची पण कामाने मी खूप प्रेरित झालेली आणि शिवाय माझे मिस्टर विकी माने यांच्या कामाने सगळ्यात जास्त प्रेरित झाले आणि त्यांचेच सगळं म्हणजे डोळ्यासमोर ठेवून कामाची पद्धत मला म्हणजे एकनाथ शिंदे झाले, प्रमोद नाना भानगिरे झाले आणि विकी माने झाले, यांच्या कामाच्या पद्धतीच मला इतके आवडलं ना की त्याच्यानेच मी प्रेरित होऊन की मी करू शकते आणि मी करणार. आणि माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं की केशवनगर माझ्या प्रभागाचा विकास, महाराष्ट्राचाच विकास, पण तेवढा आपण करू नाही शकत, पण आपण आपल्या प्रभा प्रभागापुरते तरी मर्यादित आहोत, तो तर आपण करू शकतो. आमच्या आजूबाजूला खराडी आहे, मगरपट्टा आहे, त्या सिटी कशा आहेत आणि केशवनगर कसे आहे, त्या कम्पॅरिझननी त्या लेवलला आम्हाला केशवनगर आणायचे, हे माझ्या मिस्टरांचं स्वप्न आहे आणि मी ते आता पूर्ण करणार. हा माझा म्हणजे ठाम निश्चय. केशवनगर हे छान छान म्हणजे छान, जे कोणी केशवनगरमध्ये एंट्री करत वा काय तुमचं केशवनगर असं म्हणलं पाहिजे. जे आता म्हणतात खूप कंजेस्टेड आहे, खूप ट्रॅफिक आहे, आम्ही इथले फ्लॅट्स विकून सोडून दुसरीकडे जातोय, ते लोक त्यांना पस्तावा व्हायला पाहिजे की आम्ही का केशवनगर सोडलं. हे असं स्वप्नातलं केशवनगर आम्ही प्रत्यक्षात तयार करणार आहे. त्यासाठी मी येते, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला हवेत. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विकी शर्मिला शिवाजी माने, शासन नियुक्त सदस्य, चौतीसगाव विकास कमिटी. आज सर्वांना मी एक आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अ कॅटेगरीमध्ये महिला आ मागासवर्गीय आरक्षण पडल्यामुळे आज माझ्या जागी माझी मिसेस, माझी सौभाग्यवती राजश्री विकी माने ही नगरसेवक पदासाठी उभी राहत आहे. तिला जसं आज माझ्या मागे आजपर्यंत तुम्ही सर्वजण ठामपणे उभे आहात, त्याचप्रमाणे मला जसा आशीर्वाद दिला तसंच आमच्या दोघां दाम्पत्यांना असा तुमचा आशीर्वाद राहो. प्रभाग क्रमांक पंधरा मधील केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी, साडेसतरा नळी, ॲमनोरा सेक्टर दोन यामध्ये जे राहिलेले अर्धवट कामं व केशवनगरचा एक विकास किंवा या प्रभाग क्रमांक पंधराचा प्रामुख्याने विकास करण्यासाठी आम्ही दोघंजणं आपल्या सेवेसाठी येत आहे. आम्हा आमच्यासाठी आपण आपणा सर्वांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.